और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आपको पूछने के लिए ना मैडम आ रही है, महापौर है, वो क्या कैसी बस क्या है, वो आप डेली जाते हो तो बताने।
महिला.
रोज प्रवास करता तुम्ही? सुविधा आहेत आपल्याकडे बरोबर? हा, लेडीज सीट जे भेटतात त्याच्यावर बसायला भेटतं?
हो हो.
कोणी भांडत वगैरे नाही? बसता ना तुमच्या जागेवर?
नाही नाही. हो हो. हो हो.
हिंदी में पूछू?
नहीं, रोज नहीं आती जाती हो ना.
रोज नहीं आते आप? वेळेवर असतात बसेस?
हो हो, वेळेवर असतात.
हाँ,
आप लोग आला कंडक्टर. टाइम पे आता है ना बस? आप लोग डेली आते जाते?
टाइम पे आता है बस? हाँ, कंडक्टर पूरे पैसे लेता है या कैसे? ज्यादा नहीं लेते, बरोबर लेते ना? जितना टिकट है उतना ही. कुछ समस्या नहीं है, अच्छी है बस, सुविधा मिल रही है.
आप रोज के प्रवासी हो?
हाँ,
सुविधा तो मिल ही रही है ना.
यही यही नहीं, आप बैठो, आप हर दिन जाते हो?
नहीं, सही से यहाँ जाओ, यहाँ वहाँ बैठने जाइए.
नेहमी प्र...
गेला वॉशरूम.
हा, बसेस वाढवल्या पाहिजे आणि टायमिंग फिक्स केले पाहिजे. ज्या बसेस आहेत त्या तर टायमिंगवर येतात ना? सुविधा व्यवस्थित आहे.
नमस्कार मॅडम.
मॉनिटर ट्रॅकर आहे ना आपल्या बसमध्ये? ऑलरेडी कॅमेरा आहे बसमध्ये.
ॲप ॲप ॲप.
ओके, डिजिटल केलं पाहिजे पूर्ण, असं तुमचं म्हणणं, डिजिटल झालं पाहिजे. करूया, त्याच्यासाठी पण प्रयत्न करू. आले ड्रायव्हर? तुम्हाला तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते पण सांगू शकता तुम्ही.
मॅडम, संध्याकाळी गाडी लावायला जागा नसते प्रॉपर प्रॉपर बिलकुल जागा नसते संध्याकाळी गाडी लावायला.
इथे लेडीज सीट आहे भैया, बस लावायला जागा नसते. हा,
आणि रूटवरती भरपूर ठिकाणी पार्किंग आपलं एकशे एकच्या रूटला पूर्ण एक नंबरच्या रूटला पूर्ण, हो, पूर्ण जाम आहे तिथे, कारण दोन्ही साईडला पार्क.
एक नंबर. हा, ठीक आहे. ते आपण आहे ना त्याच्यासाठी मीटिंग घेतली परवा, ते आरटीओ सोबतची मीटिंग आहे.
ओके. एक नंबरच्या स्टॉपवरतीच गाड्या लावतात, तिथं जागा नसते. शहाडला आपल्याला तिथं स्टॉप पाहिजे, स्टॉपवरती गाड्या, रिक्षा, ऑटो लावलेले असतात, जागा नसते स्टॉपवर.
ठीक आहे. तुमचं युनियन असेल ना?
नाही, युनियनचं अजून तर काय नाही आपलं.
पण मग तुम्ही काय करू शकता, जे सगळे ड्रायव्हर्स आणि कंडक्टर मिळून एक ऍप्लिकेशन देऊ शकता.
हो, देऊ.
आता काय मी बसलेली आहे, तर तुम्ही तुमचे जे पण समस्या आहेत ड्रायव्हर आणि कंडक्टर लोकांच्या, तुम्हाला काय काय समस्या आहेत, आता जसं तुम्ही पार्किंगचं सांगितलं, जसं गाड्या कमी आहेत आता हे लोक सांगतात ते, तसं आपण तुम्ही एक ऍप्लिकेशन जर दिलं तर मी पुढे बोलू शकते, पार्किंगच्या संदर्भात पण बोलू शकते आणि हे पण बोलू शकते.
ला भरपूर ट्रॉफिक होते, जाम असतं ना, त्यामुळे भरपूर त्रास होतो आम्हाला गाडी चालवायला वगैरे. अं, गा पार्किंग वगैरे मार्केटमध्ये किंवा अनलिगल लावतात गाड्या.
ठीक आहे, आता त्याचं त्याच्यावर आपण काम करणारच आहे,
सं संध्याकाळी आपल्याला इथं जर गाडी लावायची म्हणली तर इथं पूर्ण बसलेले असतात लोक आणि भाजीचे हे लागलेले असते गाड्या. आणि गाडी पूर्ण आपली रोडवरती आता लागली सेम तशी गाडी लागते, पुढची लागते गाडी.
करूयात आपण त्याच्यावर.
म्हणजे आता थोडी थोडी आत आहे, अजून बाहेर लागते.
मी आपले उल्हासनगर महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत, आपण ज्या परिवहनला दिलेल्या बसेस आहेत त्याच्यामधून स्वतः प्रवास केला आणि जे नागरिक आहेत आपले त्यांच्या सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. त्याचबरोबर मी आपले कंडक्टर आहेत, ड्रायव्हर्स आहेत, त्यांच्या पण काही समस्या आहेत त्या पण जाणून घेतलेल्या आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे रस्त्यावर जे अनधिकृत बांधकामं झालेले आहेत, गाड्या उभ्या असतात त्या नको आहेत त्यांना, पार्किंग फुल आहेत त्याच्यामुळे त्यांना गाडी लावायला जागा नाहीये आणि आपले रोड्स जे आता थोडे खराब आहेत, ज्याची दुरावस्था झालेली आहे ते आपण लवकरच व्यवस्थित करूयात आणि त्यांचा प्रवास हा सुखकर होईल याचा प्रयत्न आपण नक्कीच करूयात. प्रवाशांशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की ही सुविधा तुम्ही चालू केली आहे याच्यासाठी ते आपल्याला धन्यवाद करतात आहेत आणि अशीच तुम्ही सुविधा पुढेही चालू ठेवा असं त्यांचं म्हणणं आहे आणि बसेस वाढवा ही पण त्यांनी मागणी केलेली आहे. आपण लवकरच अ, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून या बसेस पण वाढवूयात आणि प्रवाशांना किती आपण चांगल्या दर्जाचा सुविधा देऊ शकतो यावर नक्कीच तोडगा काढूया.
जाएगी जाएगी, चढ़ो.
पाँच सौ का छुट्टा है.
हाँ, मिल जाएगा. चलो मैडम, पीछे गाड़ी पीछे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.